ब्रेकनंतर Global Report मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अमेरिकेला दशकभरामधील सर्वाधिक भीषण हिमवादळाचा अखेर तडाखा बसलाय. शनिवारपासून हलक्या स्वरूपामध्ये सुरू झालेल्या हिमवर्षावानं रविवारनंतर तीव्र रूप धारण केलंय आणि अमेरिकेमधील अनेक राज्य बर्फाच्छादित झाली आहेत. बर्फवृष्टीमुळे तापमानामध्ये कमालीची घट झाली आहे. पाहुयात सध्या अमेरिकेत या वादळाचा सामना कसा केला जातोय.
ही धुसर दृश्य आहेत अमेरिकेतली. अमेरिकेत गेल्या दशकातील सर्वाधिक भीषण हिमवादळानं धडक दिली आहे. याचा जनजीवनावर परिणाम होताना दिसतोय. कॅन्सास, पश्चिम नेब्रास्का, इंडियानामधील काही भाग बर्फानं आच्छादून गेलाय. जवळपास वीस सेंटीमीटर म्हणजे आठ इंचांपर्यंत बर्फ साचलाय. जोडीला ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगानं वाहणारे वारे आहेतच. या हिमवादळामुळे शाळा आणि महाविद्यालयांबरोबरच सरकारी कार्यालयही बंद करावी लागली आहेत. अनेक रस्ते बर्फाखाली झाकले गेल्यानं रस्ते वाहतुकीवर परिणाम होतोय. काही ठिकाणी बर्फात अडकलेली वाहनं काढण्यासाठी राष्ट्रीय सुरक्षा दलाकडूनही मदत केली जातीये. कॅन्सास, मिसुरी ते न्यू जर्सीपर्यंत हिमवादळाचा इशारा राष्ट्रीय हवामान विभागानं दिलाय. नागरिकांनी गरज असल्यासच घराबाहेर पडावं असा सल्ला देण्यात आलाय. काही राज्यांमध्ये तर दहा इंचांपर्यंत बर्फवृष्टी झाली आहे. काही ठिकाणी चौदा इंचांपर्यंत बर्फ साचण्याचीही शक्यता आहे. सोमवारपासून या वादळाची तीव्रता वाढली आहे. अमेरिकेतील दोन तृतीयांश पूर्व राज्य हिमवादळाच्या तडाख्यात सापडण्याची शक्यता आहे. तीस राज्यांतील सहा कोटीहून अधिक नागरिकांना या हिमवादळाचा तडाखा बसतोय. तापमानातही मोठी घट होऊ शकते. सात ते चौदा अंश सेल्सिअसपर्यंत पारा खाली येऊ शकतो. अमेरिकेला दशकातील सर्वाधिक भीषण वादळाचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून वारंवार केलं जातंय. अमेरिकेच्या राष्ट्रीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार अमेरिकेच्या मध्यवर्ती भागातून सुरू झालेलं हे हिमवादळ पूर्व दिशेनं पुढे सरकलंय. अमेरिकेतील वेळेनुसार रविवारी संध्याकाळी वादळ अमेरिकेत पूर्व किनारपट्टीवर पोहोचलं. कॅन्सास आणि मिसुरी ही राज्यही वादळाच्या केंद्रस्थानी आहेत. या भागात रविवार दुपारपर्यंतच काही ठिकाणी पंचवीस सेंटीमीटरपेक्षा जास्त बर्फ पडला होता. दरम्यान वादळामुळे कॅन्सासच्या ईशान्येकडील सर्व महामार्ग बंद करण्यात आले. तर मिसुरीच्या सीमेवर असलेल्या कॅन्सास सिटी विमानतळावरून हजारो उड्डाणं रद्द करावी लागली आहेत. एका ध्रुवीय भोवऱ्यामुळे अर्थात आर्क्टिक जवळच्या थंड हवेच्या भोवऱ्यामुळे हे हिमवादळ तयार झालंय. पोलार व्होर्टेक्स म्हणजे ध्रुवीय भोवरा. आर्क्टिक जवळच्या थंड हवेच्या भोवऱ्यामुळे हिमवादळ तयार होतं. हा भोवरा साधारणपणे उत्तर ध्रुवाच्या आसपासच फिरतो, मात्र त्यात बदल होण्याची किंवा त्याचा आकार वाढण्याची शक्यता असते. कधीकधी अमेरिका, युरोप किंवा आशियाकडेही हा भोवरा सरकू शकतो. त्यामुळे दक्षिणेकडे तापमानात कमालीची घसरण होऊ शकते.
गेल्या काही दिवसांपासून हवामान विभागानं या वादळाची शक्यता वर्तवली होती. तशी चिन्हही दिसू लागली होती. आता रविवारपासून वाढलेली तीव्रता पाहता हे हिमवादळ अधिक भीषण होऊ शकतं असा अंदाज आहे. तापमान शून्याच्या खालीही जाऊ शकतं. Bureau report, N D T V Marathi.
तर अमेरिकेमधल्या या हिमवादळाचा आखोदेखा हाल आपल्याला सांगतायत अमेरिकेमध्ये वास्तव्यास असलेले मराठी पत्रकार मयंक भागवत. पाहूयात.
च्या सेंट लुईस भागामध्ये मी राहतो, सह शहरामध्ये राहतो आणि शनिवार रात्रीपासून या ठिकाणी स्नो स्टॉर्म सुरू झालेला आहे आणि सध्याची जी स्नो स्टॉर्मची परिस्थिती आहे ही भयंकर परिस्थिती आहे. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी जवळपास बारा इंचपर्यंत बर्फ पडण्याची शक्यता वर्तवली जाते. जवळपास तेराशे किलोमीटर माईल्सचा हा पट्टा आहे जो सेंट लुईस, त्याचसोबत कॅन्सस, मिसोरी आणि ह्या ठिकाणी पुढच्या शहरांमध्ये जातो. जवळपास तेराशे माईल्स ह्या स्नोस्टॉर्ममध्ये अफेक्ट होत आहेत आणि बासष्ट मिलियन लोक ही ह्या पट्ट्यातील यांच्यावरती ह्या स्नोस्टॉर्मचा परिणाम आपल्याला जाणवतोय. रस्ते पूर्णतः बर्फाने भरलेले आहेत आणि अजिबात रस्त्यांवरती गाड्या नाही आहेत. पोलिसांच्या गाड्या, फायर ब्रिगेडच्या गाड्या आणि ज्या अत्यावश्यक सेवा आहेत त्यांच्या गाड्या फक्त रस्त्यावरनं जात आहेत. रस्त्यावरनं स्नो काढण्याचा प्रयत्न जो इम्पॉर्टंट रस्ते आहेत त्याच्यावरती प्रयत्न केला जातोय. पण इकडच्या नॅशनल वेदर सर्व्हिसच्या माहितीनुसार हे जवळपास ह्या दशकातलं सगळ्यात हेविएस्ट स्नोस्टॉर्म असणार आहे, जे रॉकी माउंटन्स पासनं या ठिकाणी पसरलेलं आहे. आणि एकंदरीतच जर आपण ही परिस्थिती पाहिली तर बारा इंचापर्यंतचा स्नो हा काही ठिकाणी होण्याची शक्यता ही वर्तवली जाते आहे. कॅन्सस, मिसोरी यामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये मोठ्या प्रमाणावरती स्नोफॉल होईल असं देखील म्हटलं जात आहे. काही ठिकाणी एअरपोर्ट्स बंद आहेत, काही ठिकाणी सगळ्यांना गेल्या आठवडाभरापासून इकडच्या वेदर सर्व्हिसेसनी सांगायला सुरुवात केलं की तुम्ही घरी राहा, घराच्या बाहेर पडू नका. शनिवार, रविवार, सोमवार सकाळपर्यंत ही अशीच परिस्थिती राहील अशी शक्यता वर्तवली जाते.
Is that this roadway is very slick, very, very slick. So let me get some traction here and watch my feet here. Ready for this? That's what we're dealing with out here, and it's not getting any better, it's getting worse. So get off the roads. Don't be on them, 'cause it's not good, and it might result in something really bad happening. Stay home.
रस्त्यांवरती काही ठिकाणी स्लीट देखील जमा आहे, म्हणजे इतके रस्ते निसरडे झालेले आहेत की रस्त्यांवरनं गाड्या सरकत आहेत आणि त्यामुळे घराच्या बाहेर अजिबात पडू नका अशाच प्रकारची वॉर्निंग ही या ठिकाणी देण्यात आलेली आहे. काही वेळच झालेला आहे, मी दोन मिनटं फक्त बाहेर आहे, मात्र माझे हात पूर्णतः फ्रीज झालेले आहेत, लाल झालेले आहेत, आत इतकी थंडी आहे. टेम्परेचर आतापर्यंत मायनस बारापर्यंत पोहोचलं आहे. टेम्परेचर आणखीन डिप होईल असं म्हटलं जात आहे. तर हा पूर्ण तेराशे माईल्सचा पट्टा हा ह्या स्नोस्टॉर्ममध्ये आपल्याला अफेक्ट होताना पाहायला मिळतो आहे. स्नोस्टॉर्मची परिस्थिती सध्या तरी गंभीर म्हटली जाते, मात्र सोमवार नंतर हे स्नोस्टॉर्म जरा कमी होईल आणि एकंदरीतच परिस्थिती सुधारेल अशी देखील माहिती मिळते. स्नोफॉल हा शनिवार रात्रीपासूनच सुरू झाला आणि ह्यापुढे देखील स्नोफॉल कंटिन्यू राहील असं म्हटलं जात आहे. मिझोरीच्या.